नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आपण या यूट्यूब चॅनलवरती रोज एक नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलवरती नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एका नवीन लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. नाशिक लोकसभा मतदारसंघ. या नाशिक जिल्ह्यामध्ये विधानसभेचे एकूण 15 मतदारसंघ येतात. त्यापैकी 3 मतदारसंघ हे धुळे लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. 6 विधानसभा मतदारसंघ हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात आणि राहिलेले 6 मतदारसंघ हे नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येतात. तर यामध्ये नाशिक जिल्ह्यातील नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम, नाशिक मध्य, सिन्नर, देवळाली आणि इगतपुरी या 6 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. आता विशेष करून हा नाशिक लोकसभा मतदारसंघ जवळपास 50% शहरी भागातील लोकसंख्या या मतदारसंघाअंतर्गत येते. कारण विधानसभेचे जे नाशिक पूर्व, नाशिक पश्चिम आणि नाशिक मध्य हे पूर्णपणे शहरी विधानसभा मतदारसंघ आहेत. आता 2019ला या नाशिक लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेचे हेमंत गोडसे विजयी झाले होते. त्यांना 5,63,599 मते मिळाली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे समीर भुजबळ यांना 2,71,395 मते मिळाली होती आणि अपक्ष उमेदवार माणिकराव कोकाटे यांना 1,34,527 मते मिळाली होती. आता एकूणच इथं आपल्याला दिसून येत आहे की अशा प्रकारे 2,92,204 मताच्या फरकाने शिवसेनेचे हेमंत गोडसे 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये विजयी झाले होते. आता जे आघाडीचा उमेदवार होते समीर भुजबळ आणि बंडखोर अपक्ष उमेदवार माणिकराव कोकाटे यांच्या बंडखोरीमुळे किंवा यांच्या अपक्ष उमेदवारीमुळे नक्कीच इथं आघाडीला फटका बसलेला आपल्याला दिसून येतोय, कारण माणिकराव कोकाटे आणि समीर भुजबळ यांच्यामध्ये मताचं विभाजन होऊन त्याचा फायदा शिवसेनेचे हेमंत गोडसे यांना नक्कीच झालेला आहे. आता या नाशिक लोकसभा मतदारसंघाअंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघाचा देखील आपण आढावा घेऊयात. नाशिक जिल्ह्यातील नाशिक पूर्व या विधानसभा मतदारसंघातून 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचे राहुल ढिकले हे विजयी झाले होते. त्यानंतर नाशिक पश्चिम मतदारसंघातून भाजपच्या सीमा हिरे या विजयी झाल्या होत्या. नाशिक मध्य मतदारसंघातून भाजपच्या देवयानी फरांदे विजयी झाल्या होत्या. सिन्नर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे माणिकराव कोकाटे विजयी झाले होते. देवळाली मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरोज अहिरे या विजयी झाल्या होत्या आणि इगतपुरी मतदारसंघातून काँग्रेसचे हिरामन खोसकर हे विजयी झाले होते. आता एकूणच या 6 विधानसभा मतदारसंघावर राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 उमेदवार विजयी झाले होते. भाजपचा 3 मतदारसंघावर प्रभाव असल्याचा दिसून येतोय आणि काँग्रेसचा एका मतदारसंघावर. परंतु आता राष्ट्रवादी काँग्रेसचे दोनही आमदार सरोज आहिरे आणि माणिकराव कोकाटे यांनी अजित पवार गटाला पाठिंबा दिला आहे. म्हणजे युतीचा इथं प्रभाव वाढलेला दिसून येतो आपल्याला. 6 विधानसभा मतदारसंघावरती युतीचा प्रभाव आहे आणि एका मतदारसंघावरती आघाडी. परंतु 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आघाडीकडून कोणता उमेदवार दिला जाईल आणि युतीकडून किती प्रभावी उमेदवार असेल या आधारावरती 2024च्या लोकसभा निवडणुकीचं गणित ठरणार आहे. आता विशेष करून अलीकडे आपण बघितलं की या नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकरी असेल, द्राक्षे उत्पादक शेतकरी असेल, यांच्यामध्ये फार मोठा असंतोष आपल्याला बघायला मिळतोय सरकारविषयी. कारण केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केली, त्याचाही प्रभाव कुठेतरी 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता एकूणच 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये बंडखोर उमेदवारामुळं, अपक्ष उमेदवारामुळं जे मतांचं विभाजन झालेलं आहे ते 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यावरती या होईल का मताचं विभाजन आणि शेतकऱ्याचा असंतोष किती प्रमाणावरती आपल्याला या निवडणुकीमधून दिसून येतो, यावरून 2024चा 24च्या लोकसभेचा विजयी खासदार आपल्याला बघायला मिळेल. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.